प्रत्येक शिवप्रेमींच्या हृदयात स्वतःचं अढळ स्थान राखून असलेले शिवरायांचा इतिहास सांगणारे किल्ले आता जगाच्या नकाशावर आले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत स्थान मिळाले आहे. त्यामुळे आता युनेस्कोच्या वेबसाईटवर आपल्या महाराष्ट्राची शान असलेल्या किल्ल्यांची माहिती उपलब्ध होईल. तसेच वर्ल्ड टुरिझम मॅपवर सुद्धा हे किल्ले जाणार आहेत. पण या 12 किल्ल्यांच्या यादीत कोणकोणत्या किल्ल्यांचा समावेश आहे ते पाहूयात. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झालेल्या 12 किल्ल्यांमध्ये महाराष्ट्रातील 11 तर तामिळनाडूमधील एका किल्ल्याचा समावेश आहे, ज्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मस्थान असलेला शिवनेरी किल्ला, स्वराज्याची राजधानी असलेला किल्ले रायगड यासह प्रतापगड, पन्हाळा, लोहगड, salher, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी आणि तामिळनाडूमधील जिंजीचा समावेश आहे. तर जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश झाल्यामुळे आपल्या किल्ल्यांना त्यांचं गतवैभव प्राप्त होईल अशी अपेक्षा आहे. तर यावर तुमचं मत काय? तुमचा सगळ्यात आवडता किल्ला कोणता ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अशीच महत्त्वपूर्ण माहिती थोडक्यात जाणून घेण्यासाठी ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.